मंडळी, कसं काय, केम छो, मजामा? तर बघा, मी आणि जागो जरा आम्ही बाहेर आलेलो आहे. नवीन फ्लॅटकडे जात आहे. थोडंसं काम, एक छोटंसं काम बाकी आहे ते करायसाठी. तर मित्राची वाट बघत आहे, तेव्हा आल्यावर मग पुढे जाणार आहे. तर चला, बिल्डिंगकडे गेल्यावर आपण पुढे बोलूया. तर इथं वास्तुपुरुष राहिले होते आमचे, त्यांची कारवाई पूर्ण करत आहे.
वेळ मिळाला की नाही तुम्हाला येऊन याला पाणी मारायला लागणार का व्हाईट सिमेंटला?
बरं बरं बरं. आमच्या घराच्या शेजारची बिल्डिंग पण पहा, वरपर्यंत तयार झालेली आहे. तिसऱ्या मजल्यापर्यंत पोचलेली आहे. आहे का नाही रे? ही आपली रसोई, ही आपली बेडरूम फ्लॅटमधला. हे टॉयलेट बाथरूम. तर अशा तऱ्हेने वास्तुपुरुष इथं जमिनीत केलेले आहेत. आता त्याच्यावरनं व्हाईट सिमेंट टाकायचं चालू आहे.
बरं, कापड हाताला तसं दाबून
तर हे बघा, आमचा जागो फ्लॅटमध्ये काम करत आहे. थोडीशी माती झालेली आहे, ती काढत आहे. कामाच्या टायमाला बिचार पोरगं आमचं काम करतंय. हे डस्टबिनमध्ये टाक, डस्टबिनमध्ये या. आणि इथं पाणीचा फ्लो बघा, पाणी खूप तापलेलं आहे म्हणून जरासं सोडलेलं आहे पाणी. उभं नाही ठेवायचं झाडू, झाडू उभं नाही ठेवायचं बाळा, आडवं कर. Very good.
तर ही आहे आमची पार्किंग बिल्डिंगमधली. वा. आणि हे दुसरं कोणाची तरी प्रॉपर्टी आहे बिल्डिंगच्या शेजारी. तर आता मी तुम्हाला दाखवतो आमची बिल्डिंग. तर ही पहा, ही आमची बिल्डिंग आहे आणि या फर्स्ट फ्लोअरवरतीच आमचं फ्लॅट आहे हा अलीकडचा. आणि पलीकडं पण एक बिल्डिंग तयार होत आहे, दिसेल तुम्हाला, दिसत असेल तुम्हाला. तर ती पण सेम बिल्डरचीच आहे. त्यांनीच आमचं पण हे घर, ही बिल्डिंग बांधलेली आहे. तर बिल्डर काम चांगलं करतात. तर चला, आता आपलं इथलं काम झालेलं आहे. जागो वाट बघत आहे. आता आपण घराकडे जाऊया. माझा मित्र आहे.
हे बाबा, तुझा पप्पा काय करत नाही.
लपालाय बघा, लपालाय.
हे लय वर्ष काढलं तर तुझ्या मी.
आणि हे इथं त्याचा फ्लॅट आहे. चल तिथं.
नाही नाही, चालेल.
अरे, मला कळणार, कळायला नको काय?
कळते सगळं तुम्हाला.
तर हे बघा, आता हे बांधकाम चालू आहे.
घेतलाय मी.
कोणीकडे? डावीकडे, उजवीकडे?
उजवीकडे ॲड्रेस घेतलाय मी.
हे घेतलंय तू? अरे वा, छान आहे. हे हॉल, हे किचन का? हे किचन आहे. हे टॉयलेट बाथरूम आहे का?
ही युटिलिटी आहे, ते टॉयलेट आहे.
बर. आणि इथं एक रूम आणि इथं एक रूम. याला कॉमन टॉयलेट बाथरूम आहे का हे?
Master bedroom.
मग तेच की, कॉमन आहे ना हे. आणि हे पहा, हे आमचा फ्लॅट इथं समोरच, बरोबर समोरच मित्रांनी घेतलेला आहे. त्यामुळे मला काय आता काय टेन्शन नाही.
ही बाल्कनी आहे.
ही एक बाल्कनी आहे. इथनं कंप्लीट आमची बिल्डिंग दिसत आहे.
फ्लॅट दाखवा तुमचा.
आमचा फ्लॅट दाखवला की. तर अशा तऱ्हेने छान असं बांधकाम चालू आहे.
दुसरी बेडरूम.
हं?
ही दुसरी बेडरूम.
हां, ही दुसरी बेडरूम.
2 BHK ना.
बरोबर. ही दुसरी बेडरूम. अशा तऱ्हेने हा 2 BHK आणि पलीकडे 1 BHK ना?
1 BHK छान आला तुझा बघा.
होय काय?
मला आवडला इथे.
आणि आत्ता जे बघितलं आपण ते 2 BHK बघितलं, आता हे 1 BHK. तर हे हॉल आहे 1 BHKचा.
किचन बघा, केवढं मोठं आहे एकदम.
और किचन मोठं दिलंय की.
हे किचन आहे. ह्यांना किती स्पेस आहे हो?
जास्त आहे, किचन मोठा आहे.
होय का? आणि ही एक रूम.
बेडरूम आहे.
किचन मस्त मोठं दिलं रे.
लय मोठा आहे किचन.
होय की, छान दिलं किचन. तर चला, आता घराकडे निघूया, वेळ झालेला आहे. चला जागो.
कोण आलं भाडे करू तुमच्या ना.
आमच्या घरातलं काम चालू आहे. जिथं आम्ही राहतोय तिथं जरा फरशी तुटली होती, तर ते व्हाईट सिमेंट लावून घेत आहे. तर हे दोन्हीकडं, दोन्ही बाजूला जरा फरशीचं काम करून घेतलं होतं, तर ती जागा थोडी राहिली होती, ते भरून घेत आहे. आणि रामाने काम खूप छान केलेलं आहे, पाहू शकता. आता ते नंतर क्लिअर करतोय. तर मित्रांनो, ते फ्लॅटचं पण काम झालेलं आहे आणि या घरचं पण थोडं काम होतं, ते पण झालेलं आहे. आणि आता बऱ्यापैकी मस्त वाटत आहे, कारण की ते फ्लॅटचं काम महत्त्वाचं होतं माझं, ते करून घ्यायचं होतं, कारण अचानक कधी पण भाडेकरी येऊ शकतात, तर त्यासाठी ते काम करून घ्यायचं होतं, तर झालेलं आहे. आणि हा व्लॉग इथंपर्यंतच होता. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो करून टाका. ठीक आहे, तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.